Carwaan सिनेमातील मोनिका ओ my darling गाणं असू देत किंवा शोले चित्रपटातील mehbooba mehbooba हे गाणं असू देत, ही गाणी कानावर पडताच डोळ्यांसमोर उभी राहते ती गोऱ्या वर्णाची, घाऱ्या डोळ्यांची देखणी बोल्ड अभिनेत्री हेलन. पन्नास ते साठ सत्तरच्या दशकात आयटम सॉंगने सर्वांना वेड लावणाऱ्या हेलनचा डान्स पाहायला लोक अक्षरशः वेडे होते. हेलनची कंबर थिरकली की पुरुष असो वा स्त्री ही थिरकणारच एवढं मात्र नक्की. हेलन यांची प्रसिद्धी एखाद्या टॉपच्या हिरोईन प्रमाणेच होती. त्यामुळे जाणून घेऊयात बॉलिवूडची पहिली आयटम गर्ल असणाऱ्या हेलन विषयी काही खास गोष्टी. एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे अडतीस रोजी म्यानमार येथील बर्मामध्ये जन्मलेल्या हेलन यांचं आयुष्य फार संघर्षाने भरलेलं होतं. मूळच्या म्यानमारमधील बर्माच्या असणाऱ्या हेलन अँग्लो इंडियन कुटुंबातील आहेत. त्यांच्या बाबांचं नाव हे जॉर्ज डेस्मियर तर आईचं नाव मार्लेन होतं. त्यांना जॉर्जर नावाचा भाऊ आणि जेनिफर नावाची बहीण होती. त्यांचे वडील दुसऱ्या महायुद्धात मरण पावले. यानंतर जपानने बर्मावर ताबा मिळवून तेथील लोकांना बाहेर काढलं. त्यावेळी हेलनच्या आई या गर्भवती होत्या. तीन लेकरांना घेऊन गर्भवती असतानाच त्या भारताकडे रवाना झाल्या. त्यांनी अनेक जंगले पार केली. रस्त्यातच त्यांच्या आईचं मिसकॅरेज देखील झालं. अखेर रस्ते पार करत आसामला पोहोचताच त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. पण तेव्हा त्यांच्या आणि आईच्या अंगात केवळ हाडेच उरली होती. हेलन या भारतात आल्या तेव्हा त्या फक्त तीन वर्षांच्या होत्या. त्या बर्माहून जवळपास आठशे किलोमीटर चालत आल्या होत्या. काही वर्षांनी परिस्थिती सुधारल्यावर त्यांचा परिवार कोलकाता येथे राहू लागला आणि कालांतराने ते मुंबईला रवाना झाले. घरच्या हलाखीच्या परिस्थितीमुळेच त्यांना शालेय शिक्षण देखील सोडावं लागलं. पोट भरण्यासाठी हेलन यांनी चित्रपटात कोरस डान्सर म्हणून काम करण्यास सुरुवात केली. खरं तर एक फॅमिली फ्रेंड आणि डान्सर कुकूने हेलन यांना डान्स शिकवला आणि पहिला ब्रेकही दिला. एकोणीसशे एक्कावन्नच्या शाबिस्तान आणि आवारा चित्रपटात कोरस डान्सर म्हणून हेलन यांना पहिल्यांदा काम मिळालं. त्यानंतर एकोणीसशे चोपन्न मध्ये आलेला अलिफ लैला आणि एकोणीसशे पंचावन्न मध्ये आलेला हूर ए अरब यासारख्या चित्रपटात ग्रुप डान्समध्ये त्या दिसल्या. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी हेलनला खरी प्रसिद्धी मिळाली ती हावडा ब्रिज या चित्रपटातील मेरा नाम चुनचुन आयटम सॉंगने आणि यानंतरच हेलन बॉलिवूडची पहिली आयटम गर्ल बनली. हेलन यांनी मोजक्याच चित्रपटात काम केलं, पण त्यांचे आयटम डान्स हे आजही तितकेच लोकप्रिय आहेत. हेलन यांच्या वैवाहिक आयुष्याबद्दल बोलायचं झाल्यास त्यांनी अठ्ठावीस वर्षांनी मोठ्या असणाऱ्या डायरेक्टर प्रेम नारायण अरोरा सोबत लग्न केलं होतं. पण लग्नाच्या अठरा वर्षानंतरच एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये आर्थिक फसवणूक झाल्याने त्यांनी त्यांच्यासोबत घटस्फोट घेतला. यानंतर काबिल खान या चित्रपटादरम्यान सलीम खान यांच्याशी हेलनशी भेट झाली.
सलीमही हेलनच्या सौंदर्यावर भाळले आणि त्यांनी त्यांच्याशी लग्न केलं. आजतागायत जवळपास हजारहून अधिक चित्रपटांमध्ये हेलन यांनी काम केलंय. खरं तर पन्नास ते साठच्या दशकात बोल्ड असणं तितकं पचनी पडण्यासारखं नव्हतं, पण हेलनच्या बोल्डनेसमध्येच कधीच अश्लीलता दिसून आली नाही. ती त्याच्या आसपासही फिरकली नाही. तुम्हाला हेलनचं कोणतं गाणं आवडतं हे नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच एंटरटेनमेंट अपडेट्ससाठी Only Manini subscribe करायला विसरू नका.